येवला येथील शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्यात नांदगावच्या शिवकन्या संगीता सोनवणेचा गौरव. उपमुख्यमंत्री अजित पवार, छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला विशेष सन्मान. नांदगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्फूर्ती या मैदानावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नित्यनियमाने रोज गेल्या पंधरा वर्षापासून स्वच्छता करून पूजा करणाऱ्या शिवकन्या म्हणून प्रसिद्ध असलेल्या संगीता सोनवणे यांचा येवला येथील शिवसृष्टी या भव्यदिव्य लोकार्पण सोहळ्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व छगन भुजबळ यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. सोनवणे यांच्या कार्याची दखल स्वतः मंत्री छगन भुजबळ यांनी घेतली. हा विशेष सन्मान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते केला. ही बाब गौरवशाली असून नांदगाव तालुक्याचे नाव राज्यभर गाजले आहे. या सन्मान सोहळ्याचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून संगीता सोनवणे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. ज्याच्या त्याच्या कामाची पावती त्याला मिळत असते, असे मत नागरिकांकडून व्यक्त केले जात आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.